नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्री देवी भागवत पुराणातील 13वा अध्याय घेऊन आलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी हे श्रवण करावं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आई जगदंबा प्रणाम. आई देवी भागवती, तुझ्या ज्या कुठल्या भक्तांपर्यंत तुला हे देवी भागवत पोहोचवायचं असेल त्या सगळ्यांपर्यंत माझा व्हिडिओ नक्कीच पोहोचू दे. आणि मला जे तू माध्यम बनवलेलं आहेस तुझ्या भक्तांपर्यंत पोहोचायचं, तर अशीच कृपा तुझी माझ्यावर राहू दे आई. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. अध्याय 13वा, प्रत्यक्ष दर्शन. मनोवेगाने उडणारे ते विमान जेथे पोहोचले ते स्थान जलरहित होते. ते स्थान पाहून आम्ही तिघे विस्मित झालो. तेथे वन, भूमी, उपवन सर्व सुंदर होते. तेथे स्त्री, पुरुष, पशु, नद्या, विहिरी, सरोवरे, झरे इत्यादी सर्व काही होते. अशा त्या सुंदर नगराला पाहून आम्ही तिघे मनात समजलो की हाच तो स्वर्ग असावा. इतक्या देवी अंबिका आमच्या विमानात विराजमान असलेली आम्ही पाहिली. वायुवेगाने आता आमचे विमान उडत आकाशमार्गाने एका अन्य मनोहर प्रदेशात जाऊन पोहोचले. ही तेथे आम्हाला नंदनवन दिसले. तेथे पारिजात वृक्षाच्या छायेत सुरभी धेनू उभी होती. चार दंत असलेला हत्ती होता. मेनका, अप्सरा तेथे विहार करीत होत्या. तेथे शेकडो गंधर्व, यक्ष आणि विद्याधरांचे समूह मंदार वृक्षांच्या वाटिकांमधून गाताना दिसत होत्या. तेथे इंद्रासहित इंद्रपण आम्ही पाहिला. मला प्रश्न पडला, हा कोण बरे सनातन ब्रह्मा? माझ्या यांच्याशी काय प्रयोजन आहे? अशा शंकाने भ्रमित झालो असताना आमच्या विमानात कैलास शिखरावर जाऊन पोहोचले. तेथे यक्षगण होते. तेथे शंकर बैलावर आरूढ झालेले आम्ही पाहिले. त्यांच्याबरोबर त्यांचे दोघे पुत्र गजानन, षडानन होते. तसेच ब्राह्मी, वैष्णवी आदी सप्तमातृकाही होत्या. नंतर विमान वैकुंठाला गेले. तिथे श्यामवर्णी विष्णू होते. ते गरुडावर आरूढ झाले होते. लक्ष्मीही तेथे मौन अशी बसलेली आम्ही पाहिली. वायुवेगाने आमचे विमान निघाले.
ते आता अमृतसिंधूच्या तटी जाऊन पोहोचले. तेथील पाणी मधुर होते. तेथे विविध चित्रांची सुसज्ज अशी भवने होती. अशोक, चमेली, केतकी असे वृक्ष तेथे होते. मनमोहक सुगंध तेथे सर्वत्र पसरला होता. इंद्रधनुष्याच्या सर्व अंगाच्या छटा असलेल्या वस्त्रांनी युक्त असे हे भवन पाहिले आणि तेथे श्रेष्ठ आसनावर बसलेली एक देवी पाहिली. तिचे तेज कोट्यवधी लक्ष्मींहूनही अधिक होते. तिची दीप्ती सूर्याहूनही अधिक होती. ती सुस्मित अशी बसलेली असून तिचे हात वर, पाश, अंकुश इत्यादी शस्त्रांनी युक्त होते. आम्ही अशी सुंदर आणि इतकी तेजस्वी स्त्री कधीही पाहिली नव्हती. ती अरुणवर्णा, करुणमूर्ती, नवयौवना कुमारी भवानी होती. विविध आभूषणांनी व सर्व किरीटांनी ती विभूषित होती. हल्लेका आणि भुवनेश्वर नावाचा जप तेथे चालला होता. ती भगवती षटकोन यंत्रांच्या मध्यभागी प्रतिष्ठित होती. तिला पाहून आम्हाला कळेना की ही कोणती देवी आहे. पण श्री विष्णूंनी आपल्या अनुभवी नेत्रांनी जाणून आम्हाला सांगितले की ही अंबा आहे. हीच वेदगर्भा, विशालाक्षी आणि सर्व देवींची आदिरूपा ईश्वरीय होय. आता ही सर्व विजयमयी स्वरूपात सुशोभित आहे. आपण मोठे भाग्यवान आहोत, म्हणूनच आम्ही या साक्षात भगवतीचे दर्शन घेऊ शकलो. आपण पूर्वी केलेल्या तपाच्या साहाय्यानेच केवळ हे श्रेष्ठ दर्शन घेऊ शकलो. मलाही आठवले की हीच माझी जननी होय. देवी स्तोत्र शिवब्रह्मादोरी स्तुती. ब्रह्मदेव म्हणाले, श्री विष्णूंनी मग पुन्हा पुन्हा प्रणाम करीत आम्हाला म्हटले, चला आपण आता निर्भयपणे हिच्याजवळ जाऊन स्तुती करायला हवी. मग आम्ही तिघे तिच्या स्वतःला विसरून जाऊन तिची मुक्त मनाने स्तुती गायली. देवी प्रसन्न होऊन सुस्मित मुखाने आम्हाकडे कृपादृष्टी पाहून म्हणाली, हे नारदा, तेथे देवीच्या चरण कमलापाशी असलेले नखरूपी दर्पणात मी जे अद्भुत दृश्य पाहिले ते तुला सांगतो. त्यात सर्व विश्व होते. आम्ही ते विस्मित होऊन पाहिले. मग भगवान विष्णू म्हणाले, प्रकृती देवी, विधात्री देवी, तुला माझा नमस्कार असो. कल्याणी, कामदा, वृद्धी तसे सिद्ध स्वरूपिणी भगवती, तुला माझा नमस्कार असो. सच्चिदानंद स्वरूपिणी विश्वयोग निरूपा देवी, नमस्कार असो. ह्या सत असत रूपी विश्वाचा विस्तार करून त्या चेतन पुरुषाच्या उपयोगासाठी तूच द्रष्टा होतेस. तुला 16 तत्व आणि महदादी 7 तत्वांच्या रूपात परिवर्तित झालेले पाहून वाटते की तुझी संपूर्ण क्रीडा एक इंद्रजालच असावे. ब्रह्मा, महेश तसेच मी तुझ्या प्रभावाने उत्पन्न झालो आहोत. आम्ही जेथे नित्य नाहीत तर इंद्रादी देवगणांचे नित्य असे कसे संभव आहे? खरोखरी तू सर्वांची माता, नित्य आणि पुराण प्रकृती आहेस. तूच बुद्धिमानांची बुद्धी आणि बलवानांची शक्ती आहेस. तूच कीर्ती, कांती, कमला, निर्मला, दृष्टीरूपा आणि मनुष्यांना मुक्ती प्रदान करणारी आहेस. वेदांची प्रथम गायत्री तूच आहेस. स्वधा, स्वगुणा, आणि अर्धमात्राही तूच आहेस. देवदिकांचे रक्षणासाठी तूच आगम आणि निगम रचना केली आहेस. आम्ही तिघांनी या विमानात बसून तुझी सर्व रचना पाहिली. मार्गावरील जी अनेकानेक भुवने आम्हाला दृष्टिगोचर झाली त्यांची रचना तुझ्याशिवाय कोण करू शकेल? तप, इंद्रियदमन, समाधी तसेच विविध यज्ञांच्या द्वारा शाश्वत मोक्ष प्राप्त होत नाही, पण तोच चरणीची रज प्राप्त करण्याचे सहज मिळतो. हे देवी, तुझा नवाक्षर मंत्र आम्हाला पुन्हा देऊन भवसिंधूच्या पार कर. देवीद्वारा ज्ञानोपदेश. त्या आद्यशक्तीने मधुरवाणीने सांगितले, एकमात्र सत्य ब्रह्म आहे, त्यात आणि माझ्यात भेद नाही. एकमात्र ब्रह्मच अद्वितीय आहे, तेच नित्य सनातन आहे. पण जेव्हा ते विश्वरचनेत तत्पर असते तेव्हा ते अनेकरूपी होते. पृथ्वी जेव्हा शक्तिसंपन्न असते तेव्हाच ती भार धारण करू शकते. शाश्वत, क्षणिक, शून्य, नित्य, अनित्य, सकर्तुक आणि अहंकार अशा सात प्रकारची प्रकृतीचे वर्णन केले गेलेले आहे. नंतर ब्रह्मदेवाला रजोगुणांनी युक्त महासरस्वतीस घेऊन सत्यलोकी जाऊन महतत्व बीजाच्या माध्यमाने सृजन करण्यास देवीने सांगितले. वाघबीज, कामराज आणि मायाबीज युक्त तीन अक्षरांचा भुवनेश्वरी मंत्र विष्णूला लक्ष्मीसह दिला. त्र्यक्षर मंत्र ओंकारासह शिवाला देऊन मनोहर महाकाली गौरी म्हणाली, कैलास पर्वतावरची रचना करण्यास सांगितले. नारद म्हणाले, ब्रह्मदेवानी मला असे सांगितले की देवीने अशा प्रकारे सर्व सांगून माझे ते सनातन परमात्मा देवाचे सदा स्मरण करा असा उपदेश केला आणि तेथून आम्हाला निरोप दिला. सत्यव्रताची कथा. सारस्वत बीजमंत्राचे महत्त्व. व्यासांनी जन्मेजयला सांगितले, हे राजा, मी तीर्थयात्रा करीत एकदा नैमिषारण्यात जाऊन पोहोचलो. तेथे एका आश्रमात गेलो असता मला तेथेच बरेच मुनिजन एकत्र बसलेले दिसले. म्हणून मग मी तेथे गेलो आणि सर्व मुनींना प्रणिपात करून तेथे बसलो आणि तेथे चाललेला वार्तालाप ऐकू लागलो. जमदग्नी मुनी म्हणाले, हे मुनिवरांनो, माझ्या मनात एक शंका आहे की मी तेथे सांगतो, म्हणजे कोणाकडे तरी तिचे निरसन होईल. सर्व देवात कोणता देव आराधना करण्यास योग्य आहे, जो अभिष्ट फल देण्यास समर्थ आहे? हे मुनिवर, अशी कोणती देवता आहे की जी सुगमतेने प्रसन्न होते? प्रश्न ऐकणाऱ्या महर्षी लोमेश म्हणाले, पराशक्ती आदिशक्तीची उपासना करावी. एक कथा ऐका. केवळ ए अक्षर उच्चारण्याचे ज्याला सिद्धी प्राप्त होत झाली अशा एका ब्राह्मणाची कथा मी सांगतो. कौशल देशात देवदत्त नावाचा एक ब्राह्मण होता. त्याला मुलगा नसल्यामुळे त्याने एकदा पुत्रेष्टी यज्ञ विधिपूर्वक केला. त्यावेळी महर्षी गोभिल सामवेद गाऊ लागले, परंतु त्यांना दमन लागल्यामुळे त्यांचा स्वर जरा बेसूर झाला. तेव्हा देवदत्त रागवला. तो म्हणाला, मी पुत्रप्राप्तीसाठी हा यज्ञ केला होता, तुम्ही स्वरभंग करून टाकलात. देवदत्ताचे हे रागाचे बोलणे ऐकून गोभिल हेही क्रुद्ध झाले. त्यांनी देवदत्ताला शाप दिला की तुला जो मुलगा होईल तो मूर्ख षटमुखा होईल.
कारण सर्व प्राणी श्वास घेतात, सोडतात. श्वास रोखून धरणे अत्यंत कठीण काम आहे. श्वास रोखला न गेल्यामुळे स्वरभंग झाला. ह्यात माझा काहीच अपराध नाही. गोभिलांची शापवाणी ऐकून देवदत्त भयभीत आणि दुःखी झाला. त्याने करुणवाणीने म्हटले, हे विप्रवर, आपण माझ्यावर दया करा. वेदज्ञ विद्वानांची म्हणजे आहे की ही मूर्ख मुलगा असण्यापेक्षा निपुत्रिक असलेले बरे. तसेच ब्राह्मणाने मूर्ख असणे म्हणजे आणखीच वाईट. तरी आपण माझ्यावर दया करा. आपणापाशी मला व माझ्या मुलाच्या वाचवण्यासाठी शक्ती आहे, ती आपल्या द्या. त्याचे ते दीनवाने बोलणे ऐकून गोभिल मुनी शांत झाले आणि त्यांनी त्याला उपशाप दिला की तुझा मुलगा मूर्ख असला तरी विद्वान होईल. नंतर काही दिवसांनी देवदत्ताला मुलगा झाला, पण तो मूर्ख मुक्का असाच होता. 12 वर्षे गुरुगृही राहूनही तो शहाणा झाला नाही. तो मुलगा म्हणजे उतथ्य. सर्वांकडून तसेच आई वडिलांकडूनही तिरस्कार मिळत गेल्यामुळे विरागी बनला आणि घर सोडून तो वनात जाऊन राहिला. लोमेश मुनी म्हणाले, हे जमदग्नी, उतथ्य इतका मूर्ख होता की त्याला बाकी सर्व तर राहोच, पण स्नान, संध्या, आचमन ह्या साध्या गोष्टीही येत नव्हत्या. फक्त तो सदैव सत्याने वागत आला होता. खोट्याची त्याला चीड असे. एकदा एक बाण लागलेला शुकर त्याच्या आश्रमात आला असता तो त्याला ए ए म्हणाला. ह्या बीजमंत्राच्या नकळत उच्चारणाने देवी भगवती प्रसन्न झाली आणि त्याच्या मनी दुर्लभ ब्रह्मविद्या निवास करू लागली आणि हा सत्यव्रत वाल्मिकीप्रमाणे मोठा कवी झाला. त्याने व्याधाला एका श्लोकात सांगितले, पाहणारा बोलू शकत नाही आणि बोलणारा पाहू शकत नाही. तू मला एकच गोष्ट पुन्हा पुन्हा का विचारतोस? व्याध तेथून निघून गेला. पुढे सत्यव्रत फार मोठा कवी झाला आणि पुढे त्याचा सर्वांकडून गौरव झाला. म्हणून त्या परमशक्ती भगवतीचे सदा ध्यान करावे. अंबा यदु श्री देवी पर्णमस्तू. आज मी अध्याय 17पर्यंत पूर्ण केलेला आहे. ओघामध्ये मी हे 4 अध्याय एकत्र केलेले आहेत, तरी आपण सगळ्यांनी हे नक्कीच श्रवण करा. श्रीदेवी पर्णमस्तू. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.